नमस्कार मंडळी, बघा मी इथं तुम्हाला दाखवत आहे माझ्या बहिणीच्या घरी वास्तुशांतीचा कार्यक्रम होता आणि तिथं दोन बंगले बांधलेले आहेत. दोन्हीही ह्या घराची ज्या वास्तुशांती केलेली होती आणि तिथला मी व्ह्यूज घेतलेला आहे. माझी छोटी बहीण आहे आणि ती इथं बोरेगल्लीमध्ये त्यांनी बांधलेलं घर आहे. त्यांचं वडोलीपार्जित घर होतं आधी आणि तिथंच नवीन वास्तू उभारलेली आहे बघा. आणि बघा इथं ती लक्ष्मीची पूजा करताना दिसत आहे. लक्ष्मी पण उभारली जाते आणि तिला जोडवे मंगळसूत्र, ती जोडवे घालत आहे आणि मंगळसूत्रही घालत आहे. त्यावेळेसचा व्ह्यू तिला इथं दाखवलेला आहे. आणि ते भैया फोटो घेत होते, त्यामुळे ते मध्ये मध्ये येत होते. माझा व्हिडिओ थोडासा हे होत झालेला आहे. आणि तिने ते मंगळसूत्र घातलेलं आहे लक्ष्मीला. नवग्रहाची पूजा केली जाते वास्तुशांतीच्या वेळेस, सत्यनारायण केला जातो, वेगवेगळ्या पूजा असतात त्या. आणि लक्ष्मी पण उभारली जाते, त्यांना जोडवे मंगळसूत्र, ब्राह्मणांना शिदा अक्षदा फुलं वगैरे भरपूर मोठी पूजा असते ही. आदल्या दिवशीच ब्राह्मण येऊन पूजा मांडून जातात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेच पूजा केली जाते. आणि दोन पूजा असल्यामुळं आणि सकाळी एक पूजा आणि ते झाल्यानंतर दुसऱ्या वेळेस ही पूजा केलेली आहे. दोन पूजा होत्या त्यामुळे उशीर लागला होता. आणि तिने लक्ष्मीची पूजा केल्यानंतर बघा इथं ती वटी भरत आहे. वटी भरल्यानंतर पुन्हा शिद्यावर सुद्धा तिने अक्षदा वगैरे वाहिलेले आहेत. तुमच्याकडेही अशी वास्तुशांतीची पूजा केली जाते का? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा ती पुन्हा वटी वगैरे भरत आहे, पुन्हा फळ अर्पण करत आहे.
गोदाय धनंदाय महादेव देवी सर्व कामाश देहि मे.
आणि आमच्याकडे आहेर वगैरे केल्यानंतर कोणी असो तर त्याला तांदूळ चढवण्याची अशी पद्धत आहे.
दोनदा दोनदा.
तुमच्याकडे आहे का अशी पद्धत?
आपण कुंकू का?
मला नक्की कमेंट करून सांगा.
नाही नाही, हे तसंच केलं मी.
घेतला का?
हा.
त्यानंतर देवबाप्पा पण आहेत.
आणि प्रत्येकावरती एक एक फुल ठेवून द्या फुलांमध्ये बुडवून.
देवबाप्पा जसं जसं तिला सांगत होते तसं तसं ती करत होती. आणि त्यानंतर शिदा अक्षदाला सुद्धा ती हळदी कुंकू आणि फुलं अर्पण करत आहे.
कंठन यजमानाय सकलपूजात लक्ष्मी देवताः वटी पूजनं तथा राशी पूजनं च करिष्ये.
बघा, आणि हा व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला? तुम्ही मला नक्की माझे व्हिडिओ कसे वाटतात, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.
ठेवा फुलं एक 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 प्रत्येकावर. पाणी घेत आहे का पाणी?
बघा तिचं ते सगळं झालेलं आहे आणि त्यानंतर ती फुलं वाहत आहे, अक्षता वाहिल्या आणि आता ती फुलं वाहत आहे.
फुलं ठेवा गुलालमध्ये बुडवून. स्वस्तिरेन्द्र
माझी छोटी बहीण संत तुकाराम हायस्कूलमध्ये शिक्षिका म्हणून आहे.
बृहस्पती काय करा, दोन फळं काढा ते वरचे, एक मिनिट थांबा.
आणि बघा तिने लाल साडी परिधान केलेली होती.
काढा दोन्ही फळं खाली. मोठी सामने सेंटरला ठेवा.
आणि त्यानंतर बघा देवबाप्पाने सांगितलं होतं तिला की असं कुंकामध्ये पाणी कालवून कुंकू कालवत आहे ती. आणि त्यानंतर हाताचे ठसे वास्तुशांतीच्या दिवशी उमटले जातात वास्तूवर, म्हणजे लक्ष्मीचे हात उमटल्यानंतर भरभराटीस येते असं म्हटलं जातं. आणि घरातली जी मोठी स्त्री आहे, जिच्या हाताने पूजा केली जाते तिच्याच हाताचे ठसे इथे गेलेले जातात, म्हणजे सुनाच्या हाताने. मग ती आपल्या कुंकू कालवून थोडं थोडं पाणी कालवून देवबाप्पा सांगत आहे तसं तसं ती करत आहे आणि ती कालवत आहे. असं पातळ कालवून ती ही करत आहे. त्यानंतर तिने आपल्या हाताला कुंकू लावून घेतलेलं आहे छान प्रकारे कालवून घेतल्यानंतर आणि ते हाताचे ठसे ती दाखवत आहे बघा हाताला कुंकू लावल्यानंतर आणि ती ठसे उमटत आहे. देवबाप्पाने सांगितले तिथं ते मंदिराचे हे काढलेलं आहे आणि तिथंच ते ठसे उमटत आहे. तिथं 5 उमटवलेले आहेत, जिथं पूजा केली तिथं 5 उमटवलेले ठसे आहेत आणि घराच्या बाहेर एंट्रन्सला तिथं पण तिने 2 ठसे उमटवलेले आहेत आणि इथं पण 2 ठसे उमटवलेले आहेत. त्याचा व्ह्यू आम्ही घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा मी तिची पूर्ण पूजा त्या बाजूच्या जावाजावांची इथं वास्तुशांती झालेली आहे. 2 घरं बांधलेली आहेत. मी आधीच तुम्हाला क्लिअर केलेलं होतं, तिथली मी पूजा दाखवलेली आहे. पहिल्यांदा पार्वती आणि यांची पूजा ठेवलेली आहे. त्यानंतर सत्यनारायणची पूजा, पुन्हा पांडुरंग, पुन्हा व्यंकटेश, गोविंदा, त्याच्या खाली सुपाऱ्या वगैरे कलरमध्ये केलेले आहेत. त्यानंतर होम हवन पण केलं जातं वास्तू शांत राहावं म्हणून. आणि त्यानंतर बघा इथं होम हवन करताना दिसत आहे.
दृष्टी पृष्ठी ददातु कुलदेवताय नमः स्वाहा.
गौरी
मेधा सावित्री विजया जया देवतेना द्वादा स्वाहा मातृ लोकमात्रा दृष्टी पृष्ठी धातृष्टी आत्मने कुलदेवताय नमः स्वाहा.
स्वाहा. ओम शिखणे नमः.
ओम पर्जन्याय नमः. ओम जयंताय नमः. सूर्याय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः.
बघा
ओम वरुणाय नमः. ओम असुराय नमः. ओम शेषाय नमः.
आम्ही सगळे बसलेलो दिसत आहोत इथं आणि आम्ही सगळे त्या पूजा करत आहोत.
पापाय नमः. ओम नागाय नमः.
होम हवन बघत आहोत.
ओम मुख्याय नमः. ओम भलटाय नमः. ओम सोमाय नमः. ओम मुर्गाय नमः.
भाऊजी आणि कांचन आणि परत सगळे देवबाप्पा इथं अक्षदा समिधा वाहताना दिसत आहेत.
नमः. जयंताय नमः.
आणि आम्ही फक्त बसलेलो होतो आणि त्यांची मंत्र वगैरे पण चाललेले आहेत.
मित्राय नमः. राजलक्ष्मणे नमः.
तिकडं आमच्या बहिणी, मोठ्या बहिणी आणि माझा मोठा भाऊ इथं बसलेला आहे.
रुद्राय नमः. प्रतिवेधनाय नमः. ब्रह्मणे नमः.
त्यानंतर सगळे बाहेर बसलेले आहेत बघा. बघा इथं मी त्यांचे क्लिक पण घेतलेले आहेत, फोटो पण काढलेले आहेत. आणि तुमच्याकडे पण अशीच पूजा केली जाते का वास्तुशांतीची? आणि परत आरती होताना दिसत आहे.
त्यानंतर सगळ्यांनी आहेर केला होता. माझा भाऊ सगळ्यांचे आहेर करताना दिसत आहे भाऊजी. आणि परत आम्ही सगळ्या महिला मंडळांनी महिला दिन साजरा केला आणि तिला कॉंग्रॅच्युलेशन पण केलं. आणि त्यानंतर आमची बहिणी आणि माझा भाऊ, परत योगेश भैया आणि स्मिता बहिणी. त्यानंतर आम्ही सगळ्या महिला म्हणजे आम्ही बहिणी वगैरे. आणि त्यानंतर बघा इथं भाऊ आणि भाऊजी पण आहेत, त्या तिची जाऊबाई आणि भाऊजी पण आहेत तिथं. त्यानंतर फोटो काढलेला आहे सगळ्यांनी जोडीजोडी मिळून. त्यानंतर मी इकडची पूजा घेतलेली आहे बघा. ती मी पहिल्यांदा फक्त उगं थोडंसं पहिली पूजा घेतली होती तिकडच्या बंगल्याची. आणि ही बघा इथं पूजा, आणि किती सुंदर अशी सुरेख अशी मांडणी केलेली असते बघा. आणि रांगोळी वगैरे सगळं देवबाप्पा करतात. आपण काहीही केलेलं नसतं, त्यांनीच हे रांगोळी वगैरे सगळं सगळं त्यांनीच केलेलं. होमवंच पण त्यांनीच केलेलं.